वाजलं, मटण शिजलं, हड्डीन दुखती आता ग सजनी, रसा रसा वाळ ग. हड्डीन दुखती आता सजनी, रसा रसा वाळ ग.
ते तर डायरेक्ट म्हटलं, पाय डायरेक्ट बांधून टाकेलच लागे. म्हणजे इकडे तिकडे जायचं कामच नाही, आहे की नाही? सोडू का म्हटलं, इथे पाय सोडू का आता?
अरे नाही रे म्हटलं बा संख्या करशील म्हटलं घोर. हा, त्या दिवशी किती तकलीफ दिली तिनं. आज तिचा म्हटलं पुरा हेच आहे, गेमच आहे आज त्या कोंबडीचा. काही सोडू नको अजून बा, हे करायला पुऱ्या गावात माजवण करीन ते. राहू दे, राहू दे.
मग आता म्हटलं ते तिथे कापा लागेल ना, हा, टाकून टाकू ना शाळा गेले. आणि आणू का टाकू, आणू का टाकू, कापून टाकू शाळा गेले.
अरे थांब ना लेका संख्या लेका तू. हा, जरसा दम धर बरं तू, चुपचाप ना राय म्हटलं, तू चुप बस बरं जरसा. थांब रे हो संख्या, चुप बस ना, थांब बरं, चुपचाप राय जरसा. मला म्हणणं कसं आहे माहिती आहे का शांताराम भाऊ, आता कसं आपल्या जास्त गावात कसा हा ढिंडोरा पिटवणार नाही आहे. मग काय तर बस आपण एवढे जण आहो की नाही, आता किती जण आहे बा, तुम्ही, झुमऱ्या, मारत्यान, झबऱ्यान, एक मी, बस झाले पाच जण म्हटलं. बस याच्यावरती म्हटलं याच्यात एक जण बी नाही झाला पाहिजे आता.
बाय, देवीदास भाऊ, अरे आम्हाला सोडलं ना तुम्ही ना? जगन्या मी, आम्ही दोघं जण राहिलो ना म्हटलं.
अरे हो, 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 तुम्ही दोघं जण बा, अरे तुम्ही दोघं जण तर बा पहिले पाहिजे म्हटलं पार्टीत. मग काय तर तुमच्याशिवाय मजाच नाही म्हटलं पार्टीत. तुम्हा दोघं जणीले न्यास लागेल म्हटलं. अशी काय बत्ती देतो की नाही येले, पा म्हणा तुम्ही फक्त आता.
पाहिलं बरं म्हटलं देवीदास भाऊ, आम्ही म्हटलं यायला शिवाय राहणार नाही बरं. हा, जास्त काही झालं म्हटलं मग आम्हाला तुमचं वावर बी माहित आहे. हा, आम्ही येणार म्हणजे येणारच. आणि सगळ्या गावाला देईन म्हटलं मग सांगून, हे आधी पार्टी आहे म्हणून चला म्हणून. हा, आम्हाला न्यास लागेल म्हटलं तुम्हाला.
नेतो, नेतो म्हटलं, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही दोघं जण, काही टेन्शन नका घेऊ. तर मी काय म्हणून राहिलो शांताराम भाऊ, द्या म्हटलं या जगण्याजवळ लिस्ट गिस्ट करून द्या. जगण्यान संख्याला म्हटलं किराणा आणायला पाठवा. आपण त्यात लोक ते बाकीचं हे कोंबडीचं चिरचार करू जरसं का, हे येतात लोक मग कसं आले की चालले म्हटलं, आहे की नाही, मग काही टेन्शन नाही राहत ना आपल्या मागं. हो तेच पुरते म्हटलं, नाही तर काय तर तटी कुटी बा चिऱ्याले हे चाकू पान हे पा अमकं पा ढमकं पा, आटूनच कोंबडीचं पुरं हे करून घेऊ, चिरचार गिरचार सगळं, भाजीपाला सलाद गिलाद पेस्ट गिस्ट मसाला गिसाला काढून ओके पैकी, आहे की नाही, मग चालले जाऊ. बरं बरं चला मग. चला बापा, सगळे लागले म्हटलं आपापल्या मार्गी लागले म्हटलं. मला लागा लागेल म्हटलं आता आपल्या मार्गी. मग काय तर, 90 घेऊन ठेवा लागेल ना. <laughs> आज पुरं गेमच करून टाकतो मग मी बी.
एकदम म्हटलं पक्कन पक्कन सामान काढा तुम्ही, हा? मी तुम्हाला सगळं सांगतो म्हटलं काय काय पाहिजे. एकदम पक्कन पक्कन सामान द्या आणि आम्हाला जावं लागतं लवकर. लय घाई आहे म्हटलं आमच्या मागं आता.
बरं बरं, पटकन तर पटकन सांग काय काय पाहिजे म्हटलं तुले, सांग.
हे बा, ठगरीत पहिले पाहिजे आपल्याला पटलवाली, एक डोलोन आणि एक गिल्लाट. ठगरीत पहिले हे द्या म्हटलं तुम्ही.
अरे सांग ना, सांग ना म्हटलं, अजून पुढे पुढे सांग ना. म्हणजे मी कसं तिकडे गेलो की तिकडून एक साथ सगळं घेऊन येतो. हा, एक एका सामानासाठी जायला पुरते का? सांग सांग, अजून सांग पुढे काय काय पाहिजे तर.
अजून ते आपलं चिकन मसाला, अजून ग्रेव्ही मसाला, अजून काय बा हे, मिरची पावडर, अजून हळद, अजून काय हे, जिरं, बस, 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 अजून काय हे? हे काहीतरी आहे ना ले. अरे हे काय पाहिले जगणे? हच्च्या मायची खटखट. अरे काय बा ते खळा, खळा, खळा आहे बा, खळा आहे बा म्हटलं, आणि काहीतरी लिहिलं खळा.
अरे समजलं, समजलं मला, ते खडा मसाला आहे तो, खडा मसाला पाहिजे ना? बरं बरं, खडा मसाला. बरं बरं, काढतो म्हटलं, आणतो म्हटलं हे सगळं सगळं सामान. पण मी काय म्हणून राहिलो, अरे कुठचं वय रे हे? हा, कोणाच्या घरी आहे कार्यक्रम?
बापा रे, पार्टी करून राहिले नाही? बरं बरं, आत्ता गेम करतो मग यायचा मी. काल या संख्यानं मला मार खायची पै आणली होती नाही? बरं बरं, आता थांबा ना तू.
अरे ते म्हटलं आपले देवीदास भाऊ आहेत की नाही, त्याच्या घरी त्या कोंबड्या आणल्या की नाही त्यानं, तर त्याच्यातली एक कोंबडी आहे की नाही, काल म्हटलं आवली का म्यान करून टाकलं म्हटलं त्यानं आम्हाला, लयच पागल करून टाकलं. मग देवीदास भाऊ काय म्हणत असतात बा, की देवीदास भाऊ म्हणत या कोंबडीला म्हणत आपण आता कापूनच टाकू. मग त्या कोंबडीची पार्टी आहे म्हटलं, त्याच्यासाठी आहे म्हटलं हे सामान आमचं. त्याच्या वावरात चाललो आता आम्ही.
असं असं, देवीदासची आहे का? बरं बरं. पाहिजे का देवीदासले का? मुके मुक्यात चालू आहे बा देवीदासचं, काही सांगतही नाही आपल्याला.
देवीदासच्या वावरात आहे का? बरं बरं, या म्हणा तुम्ही तटी, दाखवतो या दोघं जणांले, दाखवतो मी आज कसा गेम आहे तर.
अरे द्या ना म्हटलं लवकर, आम्हाला जा लागते राजा. मग संध्याकाळ झाली की अजून मग तिकडे आम्हाला बोलतील ना ते. द्या बरं लवकर लवकर जा लागते म्हटलं आम्हाला. द्या, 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 पटकन काढा सामान.
आले का म्हटलं, सगळे जण आले का म्हटलं? चला ना पटकन बसा ना म्हटलं. मग ते जगण्या तो संख्या याच्या पहिले बसा ना म्हटलं. त्याला कुठे घेता म्हटलं रातचे टोले, हा? चला बसा लवकर पटकन, घ्या बरं बसून. अरे त्याईचं नको टेन्शन घेऊ ना. म्या की नाही त्याला म्हटलं हे कोंबडीचे फकं गिकं आहेत की नाही, त्याला म्हटलं हे गावाच्या बाहेर द्या म्हटलं फेकून. गेले म्हटलं ते त्याला खतावर फेकून द्यायला गेले, त्याला यायला टाइम लागते ना. आणलं ना म्हटलं सगळं सामान गिमान आणलं ना ते लोक, हा? अरे तुम्ही त्याचं टेन्शन नका घेऊ ना, मी फुल तयारीत आहो ना म्हटलं. ते पहा ना, तुम्हाला दिसून नाही राहिलं का? एवढं मोठं सगळं सगळं गदेवर म्हटलं, पुरंच्या पुरं सामान एको एक, एकोन एक म्हटलं म्या पॅक करून ठेवलाय ना. फक्त कसं ते दोघं जण आले की नाही भाऊ, मला जमणार नाही बरं, त्याला घ्यास लागेल, त्याच्या पुढे मला हात टेकेला आहेत म्हटलं. बस मग, मग काय काही टेन्शन आहे, चला चला.
मालतीदा, अ मालतीदा रे, ए मालतीदा, अरे आम्ही राहिलो ना, अरे बा, आम्हाला न्यायला हवं ना. अ मालती, मालती दादा, मालती दादा, थांब रे, झाबरू दा, थांबा, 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 आम्ही राहिलो, आम्ही.
हा, झालं ना, फेरलं म्हटलं सगळं, याच्यावर पाणी फेरलं. आता काय काही खरं आहे, आता याल्याशिवाय राहतात का हे दोघं जण? भेटले का, सगळा घोर करून टाकला आता.
शांताराम भाऊ राजा, किती बदमाश आहो तुम्ही. आम्हाला म्हणता की हे कोंबडीचे फग फग म्हणजे ते तिकडे फेकून दे, आणि तुम्ही इकडे इकडे आम्हाला देऊ लागले चाट आहे की नाही? लय बदमाश आहो राजा तुम्ही.
अरे कायले येता रे म्हटलं पोट्टे हो तुम्ही फालतूच्या अंधाराचे, इचू काट्याचे, हा? तुम्ही घरी राहा, आम्ही आणतो ना एक परी तुम्हाला डब्बा भरून भाजी आणतो, दोघे दोन डब्बे आणतो, काहीच टेन्शन नका घेऊ तुम्ही.
ते म्हटलं अजिबात सांगू नका तुम्ही, अजिबात सांगायचंच नाही. त्या भाजी भाजी आम्हाला काही घेणं नाही. आम्ही येतो म्हणजे येतो वावरात. हा? दिवसभर कसं, बाबू सांगते, हे काय बाबू, बाबू दुकानात झाले, बाबू आलू आणले घालून, बाबू हे मिरच्या तोडू लागले. हा? दिवसभर निरा चोंबले धंदे केले. बाबू, बाबू, बाबू. आणि आता म्हटलं आम्हा दोघांना म्हटलं तुम्ही चाट देऊन चालले होते. हा? असे बरे चाट दिले म्हटलं, याला शिवाय राहतो का म्हटलं आता आम्ही दोघं जण? हो ना, निरा कोणत्या व्हिडिओत निरा आपलंच मरण असते का, संकेत का? हा? येईल टाकून म्हटलं. हो, याला शिवाय तर राहत नाही ना आम्ही. आम्ही येतो म्हणजे येतो. आणि जर नाही आलो म्हटलं तर पुरे म्हटलं आम्हाला का वावर माहित नाही का? पुरे म्हटलं पैदल येतो, पुरेच्या पुरं गाव घेऊन येतो म्हटलं. पार्टी आहे, पार्टी आहे, हा, जा म्हटलं तुम्ही, नका नेऊ आम्हाला, मग पहा तुम्ही काय आहे तर.
का राजा, देवीदास भाऊ राजा, तुम्ही असं म्हणून लागले राजा, कोंबडी पकडायच्या बाबतीत, बाबू संख्या पकडू लागले, एवढी कोंबडी पकडू लागले, मी तुम्हाला अंडे देतो. काय अंडे भाजी काय दिलं तुम्ही ना आम्हाला? काहीच नाही दिलं. आणि आता चालले होते तुम्ही बी. येतो म्हटलं आम्ही, हा, आता नका सांगू काही आम्हाला.
बरं बरं बा, बसा बसा, तुम्ही दोघं जण घ्या. काय तर मी पहिले सांगितलं होतं ना शांताराम भाऊ तुम्हाला. हा, जाऊ द्या आता, चला चला बसा, घ्या लवकर बसून चला. मी काय म्हणून राहिलो झापऱ्या, हे बाई, हे जगण्या हे संख्या आले की नाही आता, आता येले इच्छ घडवाच लागते म्हटलं. मग काय तर निरा रातचे कुठचे माणसं कुठे जातात, काही जातात, काही घेणं देणंच नाही. आम्ही येतो, आम्ही येतो, आम्ही येतो. आता येले कसं करावं लागते, येले पाठवा लागते वावरात. हा, आता येले काही ना काही बहाणा पाठवून, हा, हिरव्या पालीचे कांदे येले आणायला लावा लागते. आता थांब तू, आता पाय मी कसा गेम करतो ते यायचा. हो, म्हणजे आहे की नाही, येले चांगली इच्छा घडली की ताते डबल आपल्यासोबत किंवा कोणाही सोबत समजा मग डबल हिट गावते नाही आहे की नाही. <clears throat> मी काय म्हणून राहिलो, अरे झाबरे, ते हिरव्या पालीचे कांदे नाही आणले ना रे? हा, त्याचं कसं करतो म्हटलं? आता पाठवा बा तुम्ही मग कोणाले. हा, मग मी तर अटीच लागतो म्हटलं तुम्हाला, हे भाजीपाला मसाला गिसाला द्यायले. मग आता ते पा म्हटलं कोणी रिकामं असेल तर. हो, शांताराम घडवते वाटते इथं घ्या दोघे जणाले. अरे बा, ते पा म्हटलं, त्याच्याशिवाय जमणार नाही बरं. हो, ते हिरव्या पालीचे कांदे पाहिजेतच म्हटलं आता आपल्याला, त्याच्याशिवाय मेळच बसत नाही मग तो.
शांताराम भाऊ, आम्ही दोघं जण जाऊ का म्हटलं? आणू का म्हटलं ते हिरव्या भाजीचे कांदे आणू का म्हटलं आम्ही दोघं जण? मी जगण्या जातो ना मग? हा, जाऊ का आम्ही दोघं जण?
अरे राहू द्या, राहू द्या. अरे तुम्ही कायले जाता म्हटलं अंधाराचे, राहू द्या, राहू द्या. भेसान गिसान म्हटलं तुम्ही आणि बसान म्हटलं, राहू द्या, तुम्ही दोघं जण नका जाऊ.
हा, तर तुम्हाला काय आम्ही का भेणारच दिसून राहिलो का? हा? म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की आम्ही भेतो, आहे की नाही? अरे अजिबात भेत नाही ना हो. असं झालं व्हायला म्हटलं, भेसान गिसान. म्हणजे आम्ही काय लाईनच राहिलो का अजून? चालले मोठे.
बरं बरं, जा ना, जा ना, जा जा म्हटलं, तुम्ही दोघं जण जा. ते कसं बॅटरी गिटरी नाही बरं, काहीच नाही म्हटलं. आणि आम्हाला वाटलं सगळं चाललं, आता कुठे जायचंच काम नाही, म्हणून त्याच्याच्यानं बॅटरी काही नाही आणली.
बॅटरी कमी का हो? मग राजा अंधाला आहे, मग आता कसं करा?
राहू द्या, राहू द्या, मग तुम्ही अंधाराला भेट असाल की नाही, राहू द्या म्हटलं, आम्ही जातो म्हटलं, राहू द्या मग.
अरे चाल ना, चाल ना, इज्जतचा कचरा काय करून राहिला आता, हा? आता काय इज्जतचा कचरा करून राहिला? जाऊ दे, जाऊ दे, जातो ना. अरे राहू द्या, राहू द्या, जातो ना आम्ही, आम्ही भेट नाही म्हटलं काय, अंधाराला भेट नाही म्हटलं, अंधारा असो की अंधाराचा बाप असो, पाहून घे म्हटलं. जातो आम्ही दोघं जण, आणतो म्हटलं, पहा आता.
बरं बरं, जा म्हटलं, जा. आरामशीर जा, पाय जा, इचुकाटा गिचुकाटा पाय जा. मी काय म्हणून राहिलो झुमऱ्या, तू जाय म्हटलं, त्याच्यावर लक्ष ठेव फक्त का. कसं लहान लहान लेकरं आहे, त्याला फक्त आपल्या अद्दल घडवायची आपल्याला, म्हणजे कसं डबल कोणाच्या नादी नाही लागले पाहिजे ना, मांगच लागतात निरा ते. तर त्याच्या मागं मागं जाय फक्त, त्याला दिसू गिसू नको, काही भेवाळून गिवाळून नको देऊ, फक्त जाय आणि त्याच्यावर लक्ष ठेवतो, कसं लहान लहान लेकरं आहेत ते.
अरे वा, हे तो लेका सोन्याहून पिवळं झालं लेका. मी तर लेका खसक्याची वाट पाहून राहिलो ना. मग आता अरे आपले 90चा मेळ बसावा लागते ना तिकडे जाऊन. हा, बरं बरं, जातो ना म्हटलं, काही वांदा नाही म्हटलं, जातो जातो.
अरे झुंबर भाऊ, मी येऊ का म्हटलं तुमच्यासोबत? हा, मी येतो ना, लागलं तर दोघं जण चालले जाऊ आपण.
अरे तू काय येतो बाबा, तू तर लेका मला 90चा मेळ हुकून टाकशील. अरे नाही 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 नाही, जातो ना म्हटलं, जातो जातो, एकटा जातो मी, काही वांदा नाही.
चल घे बरं म्हटलं झाबऱ्या म्हटलं, आता पटकन पटकन सामान घे, मी जे जे मागतो म्हटलं ते ते घे म्हटलं पटकन पटकन. आणि कसं भाजी करून टाकू म्हटलं, ते लोक आपली भाजी तयार झाली पाहिजे ना. हा? ते आले कसं जेवले गिवले खाल्ले म्हणून चालले घरी आपले. चला लवकर घे म्हटलं, मी जे जे सांगतो ते ते घे म्हटलं. पहिले म्हटलं आपलं हे घे बरं, पेस्ट घे बरं म्हटलं.
कुठे गेले रे का पोट्टे सहायचे? अटीच तले का एवढा मोठे कांद्याचे वावर आहेत आणि हे कुठे गेले म्हटलं पाहायला? काय सहायचे पोट्टे रे, निरा रिकाम डावळे सहायचे का येऊ नका म्हटलं सहायचे, हे निरा हेच करतात. ऐकायला झटा ऐकत नाही सहायचे पोट्टे. जाऊ द्या म्हटलं, गेले गेले, आता आपल्यालाच काय. आता आपण आपलं काम करा. मस्त नाईन्टी गिटी काढतो आता अन देतो म्हटलं त्यांना. मग काय असा चान्स भेटते मग डबल बापा? <laughs> डबल भेटणार नाही म्हटलं मग असा चान्स. च्या मायची खटकर लेका, पाणी तर नाहीच रे बा आता. हा, का कोरी हाणाव कसं आहे? कोरी लय होईन ना म्हणले का अटी म्हणले का उताना पडून जायचं म्हणले का मी तर. पण काय करता आता, कुठे रातचं पाणी झामल्याला पुरते आहे की नाही? घ्यायला पुरते मोठून तशी जायचं पाहिलं जातं पुढचं पुढे. हा, आता जमला म्हटलं तो म्या. मग काय ते उभ्या उभ्या कोणा प्या. आता मस्त बसून मस्त आले शान पैकी एकदम असा मस्त पैकी एक खेप लावली की लावली. <laughs> आता जमला म्हटलं. माझे चढ नाही चालू झाली बा हे तर. <laughs> लेका कोरीतले का अलगच मजा आहे रे बा. <laughs>
अले लेका, किती अंधार आले बा. तैच तरी दिसून राहिलं ले. हा, ले का एवढा अंधार का? हटले का? भिऊन काय राहिला ले का? हा, एवढं भ्या लागते का? पागला सारखा. मग आता मोठा म्हणत होतास की आम्ही जातो म्हणून. तुलाच म्हटलं की नाही? आता काय भिऊन राहिला तू? काय भिऊ नको म्हटलं, काही अंधार फंधार नसते. इकडे माले हाल काय आहेत बाबा, मला माहित आहे आता. याला काय दाखवा म्हटलं. अरे बाबा, मला जर माहित असतं का, एवढा अंधार आला काय, यांच्या काय का कुल काल कुल काल इकून तिकून तिकून तिकून, काय कायच्या कायच्या आवाज बी येऊन राहिले ना बाबा. हा, कसं काय झालं? चालते का म्हटलं, वापिस चालते का, जाऊ दे म्हटलं. थांब बरं म्हटलं का, तू भिवून राहिला का, माले फटारून देऊन राहिला. हा, थांब ना म्हटलं, भिऊ नको ना तू. हा, भिऊ नको बरं. हा, भिऊ नको बरं तू लेका. हे बा, भिऊ नको म्हटलं तू, अजिबात भिऊ नको. एवढं भ्या लागते का रे? हे बा, हे वावर आहे की नाही, हे वावर पाय बरं काय आहे तर. होय बरं अंदर म्हटलं, पाय बरं म्हटलं काय आहे हे. टाळेल का जगण्याला का? तू मला मोठा भाऊ आहेस की नाही? हा? मला मोठा भाऊ आहेस की नाही म्हटलं तू? मग लहान भावाला पाठवते का वावरात? तू जा ना, तू जा. पाय म्हटलं काय वावरात. आणि मग मी पुढच्या बाजूला नाही. हा, तू पाय काय आहे ते, जा. चांगली फटारेल दिसून राहिली याची मध्ये. जाऊ दे बाबा, मीच जाऊन पाहतो काय आहे तर. नाही तर गाडी बाबा मागे आहेत. बरं बरं, पाहतो म्हटलं मी काय आहे. हा, थांब थांब, आधीच थांब, तू कुठे जाऊ नका. अरे कोण आले? तो नाही म्हटलं तिकडे. कोण आले? अरे काय झालं म्हणतो संजय, हो संजय, काय, काय? अरे बा, काय विचारलं म्हटलं? याच्या केलं म्हटलं, टोनी गली. म्हणजे कोणत्या आहे बाबा इकडे? हा, भूतफूत आहे म्हटलं इकडे. म्हटलं का, भूतफूत काय असते रे? कोणीतरी असेल ना, काही जनावर फनावर असेल म्हटलं, डुकरं गिकरं असतील म्हटलं. हे वावरलं का गहू आहे ना रे? हा, गहू आहे ना. या कांदा थोडी नाही हा. हो ना लगा, या अंडाला काही दिसून नाही लागलं ना, नाही तर बॅटलीत पाहिलं असतं, गहू आहे की कांदा. आता किती वावलं पाहिलं आपण? पाच सहा वावलं पाहिलं. नीला गहू हलबला, गहू हलबला जा बाबा. कांदा कुठे आहे म्हटलं? काय मालूम आता? भेटीनच म्हटलं, चल, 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 पुढे जाऊन पाहू म्हटलं, आहे का एखादं वावर तर, चल.
अरे का हो शांताराम भाऊ, अरे हे पोट्टे अजून आले नाहीत ना म्हटलं. हा, किती वाकोळचे झाल्यात राजा, आपली भाजी गिजी सगळं तयार झालं राजा, तरी हे पोट्टे अजून आले नाहीत ना. हा, हे इतका टाइम लागते का राजा हे कांद्याची पाला आणायला? अरे येतील ना, येतील येतील, कुठे जातील ते पोट्टे? हा, असतील ते आपला झुमऱ्या झाला जाईल त्याच्या मागं. मग काय तर, असतील ते, ते वावर गिवर दिसून नाही राहिले, घेऊ दे ना, घेऊ दे ना, जरशेक टोले घेऊ दे ना म्हटलं त्याले. मग काय तर समजेन त्याले कसं आहे तर. हो ना, पण आता या झुमऱ्याचं काम होतं की नाही आपल्याला येऊन सांगणं की बा अटी आहेत की तटी आहेत की निरा फिरून राहिले की काय. हा झुमऱ्या कुठे जाऊन बसला काय मालूम आता. हा हा, असा गेम आहे नाही तर. आताच तर समजलं मग मला ते. अरे मला दिसले होते ना ते, दिसले होते ना म्हटलं, गेलते ना तिकडे अड्ड्यावर. मग काय तर त्याच्या अड्ड्यावर गेलते म्हटलं ते, मला येता येता दिसले होते ना तिकडून. मी आवाज द्यायला गेलतो घरी त्याच्या. ते म्हणत आता जायलाच म्हटलं. मग मी इकडे आलो तर मला म्हणत मी घरीच होतो. मग आता समजलं मला ते काय आहे तर. नाही रे का झुमऱ्या झुमऱ्या काय? हे, हे, काही बोलता का रे? बंद करेल ना त्यानं, अजिबात सफा बंद करेल ना. आता आपल्यासोबत राहत नाही का, आपल्याला माहित नाही का तो? अरे नाही ना शांताराम भाऊ, मी का खोटा बोलून राहिलो का आता तुमच्याशी? हा, नक्की म्हटलं गेम झाला म्हटलं, गेम केला त्यानं आज, पुरा पुरा गेम करून टाकला म्हटलं. तू म्हणतो बा पण आता. अरे बा, हे काय, हे संधीचाच फायदा पाहतात ना. मग त्याला का आपण घोर केला का, हे ते जगण्याच्या मागं पाठवलं तिकडे, आणि हा झाला का पुरा घोर झाला मग आता तर. हो ना राजा, लहान लहान लेकरं आहेत, आता कायच करा बा. हा कसं?